कल्याणपूर्व परिसरातील खडेगोलोलीसह ग्रामीण भागात गेल्या अनेक महिन्यांपासून कमी दाबाने पाणी पुरवठा होत आहे. त्यामुळे येथे नागरिक पाणी टंचाईच्या समस्येने त्रस्त आहेत. पाणी टंचाईबाबत नागरिकांनी अनेकदा महापालिका प्रशासनाकडे तक्रारी केल्या, निवेदने दिली, मात्र पाणी समस्या जैसे थे आहे. अखेर आज शिवसेना शहरप्रमुख महेश गायकवाड यांनी महापालिका आयुक्तांची भेट घेत पाणी समस्या निदर्शनास आणून देत पाणी पुरवठा सुरळीत करण्याची मागणी केली आहे. यावेळी पालिका आयुक्तांनी सकारात्मक प्रतिसाद देत पाण्याच्या दाबाबाबत कारवाई करण्यात येईल असे सांगितले. तसेच कल्याणपूर्व येथील बहुतेक ठिकाणी पाण्याचे टाक्याचे काम ही 90% पूर्ण झाले, तर अमृत योजनेअंतर्गत सुरू असलेले कामे येत्या डिसेंबरपर्यंत पूर्ण होतील. त्यानंतर कल्याण पूर्वेतील पाणी समस्या निकाली निघेल असं आश्वासन दिले.
आज कल्याण पूर्वेमध्ये नांदिवली शिर्डीनगर ते आशळे मानेरपर्यंत खडेगोळले आली, अशोकनगर आला, वालधुनी आली, म्हणजेच कल्याण पूर्वेमध्ये अतिशय कमी दाबाने पाणी येते आणि काही ठिकाणी 2-2, 3-3 दिवसांनी पाणी येते. या ठिकाणी कल्याण पूर्वेमध्ये जवळजवळ 39 लाख प्रेशरने पाणी त्या ठिकाणी सोडलं पाहिजे, तरच लोकांना पाणी मिळेल. आता सध्या ज्या पद्धतीने पाणी सोडत आहेत, मला वाटतं 35 लाख प्रेशरने पाणी सोडत आहेत. तर मॅडमला आम्ही आता निवेदन दिलेलं आहे की आपण या विभागामध्ये जातीने लक्ष द्या. अतिशय लोकांचे हाल होत आहेत, पाणी लोकांना मिळत नाही आहे. काही ठिकाणी अर्धा तास सोडलं जातं, काही ठिकाणी एक तास सोडलं जातं, त्यामुळे अतिशय बिकट परिस्थिती आहे. मॅडमने आमचं ऐकून घेतलं आणि त्याचप्रमाणे त्या ठिकाणी कल्याण पूर्वेमध्ये नांदिवली ठिकाणी एक टाकीचं काम 90% झालेलं आहे आणि 100 फुटी रोड या ठिकाणी सुद्धा टाकीचं काम युद्धपातळीवर सुरू आहे. मॅडमचं असं म्हणणं आहे की आपण अमृत योजना अंतर्गत 2 जलद गतीने काम सुरू करतो आहे आणि ते काम आपण डिसेंबरपर्यंत पूर्ण होईल अशा पद्धतीचं कामाचा वेग वाढवतो आहे, जेणेकरून कल्याण पूर्वेची पाण्याची समस्या कायमस्वरूपी बंद होईल, म्हणजे पाणी सुरळीत मिळेल अशा पद्धतीचं काम महापालिकेच्या माध्यमातून करण्यात येईल असं त्यांनी आश्वासन दिलेली आहे.